स्वामी खंडेरायाच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या निमगाव सावा गावातील सर्व तरुणांनी एकत्रित येत निमगावसावा प्रीमियर लीग गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. या वर्षी हे तिसरं पर्व आहे आणि या तिसऱ्या पर्वामध्ये जवळपास 8 संघ या संपूर्ण स्पर्धेमध्ये खेळणार आहेत. ज्यामध्ये ज्युनियर धर्मवीर छावा प्रतिष्ठान, स्वयंभू मोरया fighters, Morya friend circle, new Muktai medical, MCC Merawadi, Bhaskar Sheth Gadge Pratishthan, Shriram अर्थ मुव्हर्स आणि राज ट्रान्सपोर्ट असे 8 संघ जे आहेत हे या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत. आणि आपल्याच गावातील सर्व तरुण खेळाडू जे आहेत या स्पर्धेमध्ये सहभागी असणार आहेत. सर्वांना संधी मिळावी आणि सर्वांनी एकत्रित येऊन विचारांची देवाणघेवाण देखील व्हावी या उद्देशानं खऱ्या अर्थानं या स्पर्धेचं आयोजन नियोजन सर्व तरुणांनी एकत्रित येऊन या ठिकाणी केलं आहे. त्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आणि सर्वांना या स्पर्धेच्या आणि आपल्या कुलस्वामी खंडेरायाच्या अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.